लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
सर्वांनी लवकरात लवकर बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्यायचे. स्टेजच्या उजव्या साईडला असतील आपले कार्यकर्ते. कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी समोर बसून घ्यायचंय.
प्रथम असं जाणवलं की आज माझ्या बरोबर माझे बापूसाहेबच चालतंय. माझ्या आयुष्यात माझा श्वास असेपर्यंत मी माझ्या सहकार्याला, बापूसाहेबाला कधीच विसरू शकत नाही, त्याच्या कुटुंबाला विसरू शकत नाही. कारण बरेचसे नेते बघितले मी, मोठे बी बघितले आणि छोटे बी बघितले. प्रत्येकाच्या पुढं आपल्या स्वार्थाशिवाय मला काहीच दिसलं नाही. पण हा माणूस इतका साधा, इतका सरळ आणि 24/7, 24 तास माझं सर्कल ह्याच्या बाहेर कधी त्यानं बघितलं नाही आणि कुठली अपेक्षा बी ठेवली नाही. अतिशय साधा, अतिशय साधा, म्हणजे ज्या साधेपणाचं शब्दात वर्णनच करता येत नाही. सतरंजीवर बसल, मातीत बसल, झाडाखाली बसल, दर्ग्यात बसल, मंदिरात बसल, कुठेही असेल, सगळीकडे वावर. आणि म्हणून त्या मानकेश्वरच्या नगरीमध्ये प्रत्येक कुटुंबाचा भाग हा माझा बापूसाहेब आहे. हे वास्तव आहे. आणि म्हणून मी बापूसाहेबाला म्हणलं, बापूसाहेब तुम्ही जिल्हा परिषदेला उभं राहावं लागतंय. सुरुवात 2017ला, बरोबर आहे? हा, म्हणजे बापूसाहेब, अहो, साहेब मला असलं कसं जमायचं? म्हणलं बापूसाहेब काय झालं तुम्हाला न जमायला? मला कोण मत देणार? कोण? अहो मानकेश्वर अख्खा तुमच्या पाठीशी आहे, कोण देणार म्हणून काय विचारता? तुम्ही उभा राहा. म्हणले, साहेब मी एवढा साधा. आज कोणी म्हणेल की ह्या ठिकाणची सभा हे मत मागायला, मत मागायला अजिबातच चालेल नाही. त्याचं कारण सांगतो. ज्या दिवशी माझ्या सर्व माता भगिनी, माझ्या बहिणी, माझे मतदार बंधू, माझा शेतकरी बंधू, माझ्या व्यासपीठावर असलेले माझे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून आपण भूमला फॉर्म भरायला गेलो, वाजत गाजत गेलो, 80,000 माझ्या मतदाराच्या समवेत गेलो, त्या दिवशीच निवडून आलेला शिक्कामोर्तब तुम्ही केलेला आहे. औपचारिकता बाकी आहे.
आणि मग आज काय? आज विकासाची चर्चा. 2019ला मी आपल्याला काय शब्द दिला होता, मी काय वचन दिलं होतं, हा एक भाग. आणि आज 2024ला तुम्ही मला तुमचा सेवक म्हणून विधान भवनात पाठवल्यानंतर माझ्या ह्या भूपरंडावासीसाठी किंबहुना माझ्या ह्या जिल्ह्यासाठी मी काय करणार, हा साधा मुद्दा आहे. माणसानं ज्या पदावरती त्याची गरिमा राखली पाहिजे, त्या पदाचा आदर केला पाहिजे. आपली निर्मिती, ह्या पदाची निर्मिती कशासाठी आहे याचं भान ठेवलं पाहिजे. आमदार हे पद ज्या 4 लाख माझ्या मतदारांचं नशीब घडवून आणि माझ्या माता भगिनीच्या उंबऱ्यापर्यंत आणण्याची ताकद, धमक ज्याच्यामध्ये असते, त्यानं त्या ठिकाणी जायचं असतं. आणि त्याचं काम आहे जास्तीत जास्त निधी आपापल्या भागात, मतदारसंघात आणून माझ्या सर्वसामान्याची, वंचिताची, गोरगरिबाची, शेतकऱ्यांचं अश्रू पुसायचं काम करायचं असतं. मला वाटतं ही जबाबदारी आमदाराची असते. ह्या आमदाराच्या पदाची केलेली व्याख्या ही आहे, आमदार पद आमदार साहेब नसतो, आमदार हा सेवक असतो. कारण ही प्रथा भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी आणली. पंतप्रधान नाही तर सेवक. मला वाटतं आपल्या 75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये पंतप्रधान पद हे सेवकाचं पद असतं असं कोणीतरी सूचित केलं आणि तीच वाटचाल आज सुरू झाली. म्हणून आमदार पद हे तुम्हाला आधिपत्य गाजवण्यासाठी नाही, तुम्हाला घराघरात भांडणं करून लावण्यासाठी नाही, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये फोन करून ह्याच्या केसेस त्याच्यावर, त्याच्या केसेस त्याच्यावर हे करण्यासाठी ते पद नसतं. जातीत जातीत भांडणं लावायची ह्याच्यासाठी ते पद नसतं. आमदार पद हे सेवक आहे. जाती जातीचा सलोखा कसा राहील, 18 पगड जात माझे 12 बलुतेदार, महाराजांनी घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे, स्वराज्याच्या नियमाप्रमाणे हे सगळे एकत्र गावगाडा कसा चालवतील ह्याच्यासाठी आणि त्यांचा एकोपा ठेवण्याचं काम हे आमदार पदात चालू केली. काही लोकांनी, विरोधकांनी खोटं आश्वासन, थपाड्या नेता, ठीक आहे. मग हे सगळं सोशल मीडियातनं वाजवण्यापेक्षा मी माझ्या मतदाराच्या साक्षीनं ह्याच व्यासपीठावरी जर त्यांचं कोण असेल तर त्याच्याबरोबर ह्या व्यासपीठावर चर्चा करायला ओपन तयार आहे. माझं आव्हान आहे, या इथं आपण चर्चा करू, काय अडचण आहे? <laughs> कारण ज्यावेळेस मी पाणी आणायची भाषा केली, प्रयत्न केला आणि आपल्याला सिद्धिवाल साहेबांनी सांगितलं, ह्याच महाटकाने विपरीत सरकार आणलं, ज्याचं नाव घेतल्यावर नंतर सुद्धा आम्हाला उलट्या ह्या आमचा बाबा जाऊन बसला. महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे, या महाविकास आघाडीला विरोध करणार आहे हे मला मान्य नाही, कारण हे अनैसर्गिक आहे. नैसर्गिक काय होतं? 25-30 वर्ष एकत्र संसार केलेलं आमचं सेना भाजपचं सरकार, या ठिकाणी RPI वगैरे आमचे वंचित पक्ष जे असतील, गोरगरीब, कारण सेना असेल भाजप असेल, महाराष्ट्रातली ह्यांची व्याख्या काय परत एकदा सांगायची गरज आहे. कारण हे विस्थापितांचे पक्ष, बंडखोर वृत्ती असणाराचे पक्ष, मार खाणाराचा हा पक्ष, आणि हे प्रस्थापित आपल्या गुंडाच्या मार्फत या सगळ्यांना त्रास देत होते. आपल्या ठिकाणी हे होत होतं, वेगवेगळ्या गावांनी येत होतं, अख्ख्या महाराष्ट्रात गेले 60 वर्षे हे सगळ्या छावण्या होत्या. काका इथं आहेत, सगळ्यात मोठी आपल्या भूमपरांडावासीची छावणी असेल तर काकांची असायची. मोफत चाऱ्याचा पुरवठा पण त्या ठिकाणी केला, पाण्याचे टँकर त्या ठिकाणी केले. त्याच्यानंतर चारा छावणीवरती राहणाऱ्या लोकांना मोफत जेवण देण्याचं काम आपण भैरवनाथच्या माध्यमातून केलं. आज 6000 जोडप्यांचं बिगर हुंडा सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळे आपण सगळ्यांच्या माध्यमातून साखर कारखान्यावरती राबवले. त्याचे साक्षीदार आहात आपण सगळेजण. आणि नुसता अक्षता टाकून आम्ही थांबलो नाही, त्यांच्या हाताला रोजगारही दिला. नाही सांगत नाही, बाळासाहेबांनी घालून दिलेल्या गोष्टी, त्यांनी घातलेली शपथ, त्यांनी घालून दिलेला वसा, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या 80% भाग मी तुम्हाला सांगतोय. हे घामाचे पैसे आहेत, हे कष्टाचे पैसे आहेत. मी गुत्तेदार नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही, माझा बाप खासदार आमदार नव्हता ना, मी कधी ग्रामपंचायतचा सदस्य झालेलो नाही. कष्ट करून, काबाड कष्ट करून, नोकऱ्या करून कमवलेलं हे सगळं ते माझ्या जनतेसाठी मुक्त हस्ते प्रेमानं मी त्यांना देतोय. मला मागायला कोणी माहित नाही. आपल्याला आपल्या हक्काचं येणारं पाणी हे 52% कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेतनं आपल्याला कोळगावमध्ये येणार आहे आणि 48% हे आपल्याला गोदावरी खोऱ्यात येणार आहे. 52% 23 TMC, 23.66 near about 12 TMC पाणी आपल्याला उजनी खोऱ्यातनं येणार आहे, उजनीतनं येणार आहे. आणि उर्वरित पाणी आपल्याला गोदावरी, खरं तर ते पाणी आपल्या हक्काचं नाही, आपल्याला हेच पाणी मिळणार आहे. आपली काकरी ना काकरी बागायत ह्या पाण्यातनं होणार आहे उजनीच्या. मी तुम्हाला शब्द दिला होता 2019ला ह्या बाबांनी त्यांच्याबरोबर जाऊन जाणते राजानं ठरवून आपल्याला बाजूला बसवलं की ह्या माणसाला फक्त मंत्रिमंडळात घ्यायचं नाही, हे अटीवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय, एकत्र येतोय. झालं. आमचा तत्कालीन पक्षप्रमुख भुकेलेलाच होता मुख्यमंत्री पदासाठी. सुरू झाला कारभार. आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की ज्या पद्धतीचं हे अनैसर्गिक सरकार आलेलं आहे त्याला कुठंतरी छेद देण्याचं काम हे माझ्या सर्व तरुण मित्राच्या ऊर्जेवरती ही ऊर्जा मी प्राप्त केली. आणि तुम्ही बघितलं असेल 2019 डिसेंबर महिन्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि जानेवारीच्या 2020 जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण जिल्हा परिषद उस्मानाबाद ह्या ठिकाणी भाजप बरोबर नैसर्गिक युती केली, भाजपचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला आणि शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष केला. आणि त्याच वेळेस हा बंडाचं निशाण मी त्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या उस्मानाबादमध्ये लावलं. आपल्या भूमचा एक नंबर कलेक्शन असणारा महाराष्ट्रातला दूध संघ ही त्याच्यात गेलं पुन्हा. एवढा मोठा दूध संघ, गोरगरिबाचे संसार चालवणारा, त्याची चूल पेटवणारा दूध संघ, शेतकऱ्याला आधार होता त्याचा, ही बाबा घुसला, दूध संघाचं 3 तेरा करून टाकलं. जमिनी विकल्या, दूध संघ विकला, कॅन विकली, बरोबर आहे. फॅट मोजणारी बारकी ती मशीन सुद्धा विकून टाकली गाड्या गुपचूप. दोन जुन्या गाड्या त्या दूध संघापुढे होत्या, एका गॅरेजला. पुन्हा विचार केला काकानं, पाहुणा आहे, काहीतरी टिकलं पाहिजे. काय म्हणते मिळवणी काय म्हणते, बाकीचं सोडा. मग काकाने याला महानंदाचा डायरेक्टर केला. एक संघ बुडवला, आपण राज्याच्या संघावरती याला नेऊ, महानंदावरती. ह्याचा पाऊल पडला, महानंदा बंद झाला. हसायचा विषय नाही, जे आहे ते तुम्ही साक्षीदार आहेत का नाही सगळ्या गोष्टीचे? हे इतिहास आहे, हे झालंय, बंद पडलं. पुन्हा काकानं विचार केला, खालच्या बँकेत नेला, बंद पडलं. त्याचा बारका दूध संघ बंद पडला, महानंदा बंद पडला. आपण याला एक काम करू, शिखर बँकेत डायरेक्टर म्हणून शिखर बँक राज्याची डायरेक्ट डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी घेऊन टाकलं. टाकलं का नाही? हे पहिल्या वर्षी तिथं पहिली बैठक झाली, लगेच राज्यानं घोषित केली, बँक 10,000 कोटी रुपयाचा तोटा झाला, त्याच्यावर प्रशासक बसला, बंद पडलं सगळं. आणि मग याची कुंडली बघितल्यावर मी विचार केला, हे जायला हे तरी पांढऱ्या पायाचं आहे. 25 वर्ष ह्या लोकांच्या बोडक्यावर कसं बसलं हे आता कळतं, हे पांढऱ्या पायाचं आहे. आणि मग माझ्या शेतकऱ्यांना सांगायचा प्रयत्न केला, ही दशा आहे, ही महादशा आहे, सुधरा, या साडेसातीतनं निघालं पाहिजे बाजूला. आणि म्हणून माझ्या सहकार्याने सांगितलं, साहेब ही महादशा या ग्रहणातनं सुटायचं असेल तर तुम्हाला यावं लागतंय. मग मी आलो 2019ला, तुमची महादशा बाजूला गेले, उपचार केले, होम हवन केलं आणि तुम्ही 33,500 मतानं मला निवडून दिलं. तुमचं हे राहू बाजूला केला. आणि मग बघा, त्याच्यानंतर पाण्याचं काम पूर्ण झालं. आज तिथून पाणी ते आपल्याला भूमला न्यायचं आहे, तिथून पाणी ते वाशीला न्यायचं आहे. माझ्या सर्व तरुण मित्रांना, माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या माता बहिणीला बघा, तुम्ही जाताना बघा, आज पोकल्यांची सगळी कामं चाललेली आहेत, पाईपलाईनची कामं चाललेली आहेत, मोठमोठे पाईप 700 कोटीचे पाईप त्या ठिकाणी रस्त्याच्या कामं चाललेले आहेत, रस्त्याची कामं चाललेली आहेत. आज परांड्यामध्ये आपण 200-250 कोटी निधी आलाय. भूममध्ये 200-250 कोटी निधी आलाय. कागदावर नाही, तुम्हाला कामं दिसतात का नाही त्या शहरात गेल्यावर? सांगा मित्रांनो, तुम्ही बघता की नाही कामं जायला? मोटरसायकलवर जाताना बी दिसतं की गटारीची कामं साईडला चाललेली आहेत, मध्ये रस्त्याची चालली आहे, डिवायडरचं चाललंय, पोकलँड, जेसीबी मशीन सगळं चालू आहे. विकास निधी पोचलेला नाही. आणि म्हणून मी जाहीर केलं, मला एक गाव दाखवा, मी 1 लाख रुपये त्याला बक्षीस देतो जिथं माझा निधी पोचला. हे का तुम्ही करेक्ट कार्यक्रम केला 2019ला, ही राहू बाजूला करून टाकला, तुमची दशा टळली आणि आज विकासाचा रथ आपला वेगानं दौडतोय.